एक मुलगा जो खूप आळशी होता, दिवसभर काहीच करायचं नाही, फक्त बसून राहायचा. त्याचे वडील शेतकरी होते, जे दिवसभर शेतात कामं करायचे, मेहनत करायचे. पण या मुलाला मात्र त्याचं काहीच नव्हतं. त्याला कुणाचीही काही पडली नसायची. तो दिवसभर फक्त बसून राहायचा, मज्जा करायचा. त्या मुलाला जेव्हाही पैशांची गरज असायची तो त्याच्या वडिलांकडून पैसे मागायचा. त्याचे वडील त्याला पैसे द्यायचे आणि तो ते पैसे मस्त उडवायचा. त्याच्या वडिलांना हे कळत होतं, पण त्याचे वडील जाऊ देत होते. पण हळूहळू त्यांनाही कळलं की आता माझ्या मुलाचं हे जास्त होतंय आणि आता मला त्याला काहीतरी शिकवावंच लागेल, तो मोठा होतोय. एके दिवशी त्या मुलाच्या वडिलांनी त्याला जवळ बोलवलं आणि सांगितलं की आज सायंकाळपर्यंत तुला तुझ्या मेहनतीचे पैसे घरात कमावून आणावेच लागतील आणि जर तू असं नाही केलंस तर मी आज तुला घराबाहेर काढेल, तुला घरात घेणार नाही. असं सांगून त्याचे वडील कामावर निघून गेले. तो मुलगाही घराच्या बाहेर निघाला आणि विचार करत राहिला की जर मी संध्याकाळपर्यंत घरी पैसे नाही घेऊन गेलो तर मला माझे वडील घरात घुसू देणार नाहीयेत. पण मी काय करू, मी कुठून पैसे कमावू, मला खूप बोर होतंय. एका झाडाखाली तो बसला आणि झोपून गेला. त्याने दिवसभर काहीही केलं नाही. जसं संध्याकाळ झाली त्याची आई भाजीपाला आणण्यासाठी बाजारात गेली. त्याने त्याच्या आईला बघितलं आणि तो त्याच्या आईजवळ गेला. त्याने त्याच्या आईला घडलेली सगळी घटना सांगितली की त्याच्या वडिलांनी त्याला आज संध्याकाळपर्यंत पैसे कमवून आणण्यासाठी सांगितले आहेत आणि जर तसं त्याने नाही केलं तर त्याला घराच्या बाहेर काढलं जाणार आहे. हे ज्यावेळी त्याच्या आईने ऐकलं त्यावेळी त्याच्या आईने त्याला काही पैसे देऊन टाकले आणि सांगितलं की जा, हे पैसे घेऊन तुझ्या वडिलांना देऊन टाक. आणि मग त्या मुलाने तसंच केलं. त्याने सायंकाळी घरी जाऊन त्याच्या वडिलांना तेच पैसे देऊन टाकले. पण वडिलांना माहिती होतं की हा सगळा काय प्रकार आहे, याला कुणी पैसे दिले असतील. वडिलांना सगळं कळत होतं. वडिलांनी त्याला सांगितलं की जा, आता हे पैसे घेऊन जाऊन आपल्या घराबाहेर जी विहीर आहे तिच्यात टाकून दे. आणि त्या मुलाने तसंच केलं. ते पैसे घेऊन जाऊन त्या विहिरीमध्ये टाकून दिले. दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी त्याच्या वडिलांनी त्याच्या आईला माहेरी पाठवून दिलं आणि त्या मुलाला पुन्हा सांगितलं की तुला आज सुद्धा सायंकाळपर्यंत घरामध्ये पैसे कमावून आणायचे आहेत आणि जर तू असं नाही केलंस तर तुला मी घरात घेणार नाही. आणि त्या दिवशी तो मुलगा त्याच्या बहिणीजवळ गेला. त्याने त्याच्या बहिणीकडून पैसे घेतले आणि सायंकाळी ते त्याच्या वडिलांना दिले. वडिलांना माहिती होतं की याने याच्या बहिणीकडून पैसे घेतले. वडिलांनी त्याला सांगितलं की जा, आता हे पैसे विहिरीत टाकून दे. तो मुलगा गेला आणि त्याने ते पैसे विहिरीत टाकून दिले. दुसऱ्या दिवशी त्याच्या वडिलांनी त्याच्या बहिणीला सुद्धा त्याच्या आईकडे पाठवून दिलं आणि त्या मुलाला पुन्हा सांगितलं की आज सुद्धा तुला तुझ्या मेहनतीने पैसे कमावून आणायचेच आहेत, त्याशिवाय मी तुला घरात घेणार नाही. आज मात्र त्या मुलाला कुणीही मदत करणार नव्हतं. त्याचे काही रिकामे मित्र होते, पण तेही त्याच्यासारखेच होते, म्हणून तो त्यांच्याकडूनही मदत मागू शकणार नव्हता. त्याला कळतच नव्हतं की काय करावं. विचार येत होता की जर आज मी पैसे नाही कमावले तर रात्री मला घरात घेणार नाहीत, मग मी आता काय करू? आणि मग तो काम शोधायला लागला आणि शेवटी त्याला एक काम मिळालं. एका ट्रकमधून काहीतरी सामान उतरवून ते दुकानापर्यंत पोहोचवण्याचं काम. त्याने ते काम केलं, त्यातून त्याला पैसे मिळाले.
आणि ते पैसे घेऊन तो पळत पळत सायंकाळी त्याच्या वडिलांकडे गेला आणि त्याने ते पैसे त्याच्या वडिलांना दिले आणि म्हणाला की हे घ्या, मी माझ्या मेहनतीने हे पैसे कमावून आणले आहेत. आणि त्याचे वडील ते पैसे घेऊन त्याला पुन्हा तेच म्हणाले की आता एक काम कर, हे पैसे घे आणि आपल्या घराच्या बाहेरच्या विहिरीमध्ये जाऊन फेकून दे. तो मुलगा यावेळी मात्र चिडला. तो म्हणाला, हे काय बोलताय तुम्ही, पैसे विहिरीमध्ये टाकून दे. हे पैसे कमावण्यासाठी मी काम शोधलं, मेहनत केली, घाम गाळला, कष्ट केले आणि आता हे पैसे मी विहिरीत टाकून देऊ? तुम्ही असं कसं म्हणू शकता? मी हे पैसे विहिरीत नाही फेकू शकत. यावर त्याचे वडील त्याला म्हणाले, बघितलंस, आज ही तुझी मेहनतीची कमाई होती म्हणून तू तिला गमवायला तयार नाहीयेस, तू तिला फेकून द्यायला तयार नाहीयेस. पण काल परवा तू तुझ्या बहिणीकडून, आईकडून पैसे घेतले होते म्हणून ते गमावताना तुला काहीही वाटलं नाही आणि तुझ्या एका दिवसाची कमाई मी तुला विहिरीत टाकायला लावतोय तर तुला इतका राग येतोय आणि तू तर इतक्या वर्षांपासून माझ्या मेहनतीची कमाई अशीच उडवतोयस फक्त मजा करण्यासाठी. तर विचार कर, मला कसं वाटत असेल. हे ज्यावेळी त्या मुलाने ऐकलं ना तेव्हा त्याचे डोळे उघडले, त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली आणि त्याने त्याच्या वडिलांची माफी सुद्धा मागितली. मित्रांनो, आईची माया तर प्रत्येकालाच दिसते, पण वडिलांचं प्रेम, त्यांचा संघर्ष, त्यांनी आपल्यासाठी घेतलेले कष्ट याकडे बऱ्याचदा आपण दुर्लक्ष करतो. याबद्दल बऱ्याचदा आपण विचारच करत नाही, कारण आपले वडील प्रत्येकदा आपल्याला सगळं काही बोलून दाखवत नाही आणि कदाचित म्हणूनच आपण त्यांच्या त्यागाला कधी समजूनच घेतलं नाहीये. आपल्या वडिलांचं फक्त असणं हे किती महत्त्वाचं असतं याची जाणीव कदाचित आपल्याला आपले वडील गेल्यानंतर होते. एक वडील त्यांच्या मुलाला, त्यांच्या मुलीला सफल बघण्यासाठी, मोठं झालेलं बघण्यासाठी खूप मेहनत करतात, कष्ट करतात. आणि जर तुम्ही तुमच्या वडिलांची किंमत करत नसाल ना, तुम्ही त्यांच्याकडून घेतलेले पैसे फक्त मजा करण्यासाठी वापरत असाल, तुम्ही अभ्यासाचं कारण सांगून दुसरं काही करत असाल, तर तुम्ही त्यांना धोका देताय, तुम्ही त्यांना फसवताय हे लक्षात ठेवा. आणि आपल्या आई वडिलांना फसवण्याची चूक कधीही करू नका, कारण आपल्या आई वडिलांचा आपल्यावर डोळे लावून विश्वास असतो आणि तो विश्वास जपणं हे आपलं कर्तव्य असतं.